श्री देवी महात्म्य कथासार अध्याय चौथा, महालक्ष्मीचे अवजार. या अध्यायाचे जो कोणी मनापासून श्रवण करेल त्याच्यावर देवी महालक्ष्मीची कृपा होऊन त्याचे दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. त्याच्या घरात लक्ष्मीचा नित्यवास राहील. अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गा देवी नमः. महिषासुराबरोबर झालेले घनघोर युद्ध निकराने, निश्चयाने व महापराक्रमाने लढून देवीने महिषासुराचा शेवट केला. देवांना न भूतो न भविष्यती असा विजय मिळवला. सर्व देव आनंदित झाले. सर्व देव नाना परीने देवीची स्तुती करत होते. आपल्या मनात देवीविषयी अत्यंत भक्ती करून तिला नम्रपणे वंदन करून आपल्या मनातील भाव व्यक्त करत होते. देवीची स्तुती करताना देव म्हणत असत की, हे देवी जगदंबे, या जगात सर्वत्र तुझाच वास आहे. शत्रूंचा पूर्ण नायनाट करून आम्हाला संकटातून सोडविण्यासाठी तू निरनिराळे अवतार धारण केलेस. आमची दुःखे तू पार पिटाळून लावलीस. तुझ्या शक्तीचा, तुझ्या पराक्रमाचा, तुझ्या मनातील दयेचा सागराचा कुणालाच थांगपत्ता लागणार नाही. अंगावर घातलेले नाना अलंकार आणि सोने यात काय फरक? खरे तर दोन्ही एकच आहेत, फक्त त्यांची रूपे वेगवेगळी दिसतात. याप्रमाणेच आमच्या नजरेस दिसणारे हे जे जग आहे ते तुझेच रूप आहे. तुझ्या असलेला प्रभाव ब्रह्मदेवांना सुद्धा कळणार नाही. येथे आम्हास त्याची जाणीव कशी काय होणार? देवीची अशा प्रकारे स्तुती करून देवांनी देवीची प्रार्थना केली. या जगाचा कारभार आम्हाला नीट हाकता यावा अशी बुद्धी तू आम्हाला दे. हे संपूर्ण जग व्यवस्थितपणे सांभाळण्याचे सामर्थ्य वरचेवर तू आम्हाला देत जा. आमच्या हातून शत्रूचा नाश व्हावा अशी कृपा तू आमच्यावर कर. सर्व जगात आनंदी आनंद दिसेल असे आम्हाला मनापासून वाटते. आम्हा सर्वांची ही इच्छा पूर्णपणे फलद्रूप करणारी आदिमाया तूच आहेस. आम्हा सर्व देवांना तू सतत सहाय्य कर. अशी प्रार्थना करून झाल्यावर सर्व देवांनी देवीचे यथासांग पूजन केले. देवांची ही नम्रता, ऋतुता, विनय, सात्विक स्वभाव पाहून देवी आनंदित झाली. प्रसन्न होऊन तिने देवांना वर मागण्यास सांगितले. दोन्ही कर जोडून नमस्कार करीत देव म्हणाले, आमच्यावर आलेले आत्तापर्यंतच्या प्रत्येक संकटात तू आम्हाला जे बहुमोल सहाय्य केलेस यामुळे आम्ही अत्यंत समाधानी आहोत. आता यापुढे आणखी काय मागणार? आमच्या विनाशासाठी आमच्यावर चालून आलेल्या आमच्या बलाढ्य शत्रू जो महिषासूर दैत्य याचा जसा तू नाश करून आमच्यावर आलेले संकट टाळलेस त्याप्रमाणेच जेव्हा जेव्हा आमच्यावर जी जी संकटे येतील त्यांचे निवारण करण्यास तू आम्हास मदत करून आमचे दुःख नाहीसे कर. याप्रमाणे दुसरे मागणे असे की जे कोणी तुझी प्रार्थना करतील, तुझी स्तुती मनोभावे करतील त्यांनाही तू प्रसन्न हो. त्यांना संकटातून सुटण्यासाठी, अडचणींवर मात करण्यासाठी मदत कर. त्यांच्या सर्व मनोकामनांची पूर्ती कर. त्यांना सदैव सुखी ठेव. तुझे नित्य स्मरण करणाऱ्या भक्ताला संकटातून सोडव अशी कृपा सर्व भक्तांवर तू करावीस अशी आमची मनोकामना आहे. देवांची भक्ती पाहून देवी तथास्तु म्हणाली व क्षणभरातच गुप्त झाली. सर्व देवांनी दिलेल्या आपापल्या तेजामुळे ही देवता प्रकट होऊन प्रसन्न झाली. या देवीला लोक महालक्ष्मी या नावाने ओळखतात व तिची प्रार्थना करतात, तिला आळवीत असतात. देवांनी ज्याप्रमाणे देवीची भक्ती केली त्याप्रमाणे सामान्य व्यक्तींनीही मनोभावे शुचिर्भूत मनाने देवीची भक्ती केली तर त्या भक्तांवर सुद्धा देवी आपल्या कृपेचा वर्षाव करेल. त्याच्या जीवनात सुख समाधान नित्य नांदेल. याप्रमाणे श्री देवी महात्म्य कथासार यातील अध्याय चौथा समाप्त होत आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तसेच असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.